ऐका ना, जेव्हा मी लग्न करून पहिल्यांदा घरी आली होती आणि तुम्ही मला पाहिलं तेव्हा तुमच्या डोक्यात काय आलं होतं?
अरे यार, हे काय आणलं रे बाम्या उचलून? आता ते वापसही नाही होत. हट.
जर तुमच्या आयटमचा मोबाईल सारखा व्यस्त येत असेल तर तुम्ही समजून जायचा का तुमचा बाबू आता दुसऱ्याचे काबूमध्ये आहे.
विकासाच्या नावावरती गावातले लोक पुण्यात चाललेत, तिकडे जाऊन ते पिण्यात चाललेत आणि इकडे राहिलेले तंबाखू आणि चुन्यात चालले.
अहो, मी काय म्हणते, आज तर तुम्हाला सुट्टी आहे ना?
हो.
मग तुम्हाला कुठं जायचं आहे का?
नाही.
मग मी काय म्हणते, आज आपण प्राणी संग्रहालयामध्येच जाऊ.
हा, तुला तर मोकाच पाहिजे माहेरात जायचा.
पहिल्या बाया सुगरण होत्या, कमी मसाला स्वयंपाक चांगला. आताच्या बाया डब्याच्या डबे मसाला चव नाही कशाला. पहिल्या बाईनं भाकर केली तर इतकी भाकर फुगत होती, आता भाकर नाही फुगत, करणारीच फुगती, मोडदा बसला काळा दिसत नाही बा. आता या तिन्ही गोष्टी सुंदर पाहिजे, पखवाजे नीट पाहिजे, गायक चांगले पाहिजे. आपण जे प्रमाण म्हणलं ते ते म्हणावं, नाही तर काल मी म्हणलं रंगनी रांगत गुलगुला बोलत, मागचं म्हातारं म्हणलं.
राहुल, मला या व्हॅलेंटाईन डेला काय गिफ्ट देणार?
बोल, तुला काय पाहिजे?
मला पाच हजार रुपयाचा ड्रेस पाहिजे.
तुझं माझ्यावर जर खरं प्रेम असेल तर तू रोज माझ्यासाठी शंभर रुपयाचे गाऊन घालून येशील.
नमस्कार बायानो, काय चाललंय मग? हिंग झाले की नाही सोयाबीनचे गुत्ते झाले तर घ्या माया चार पाच साड्या घेऊन चला माहेरला जाऊ ता. हा, मी बी येणार हा माहेरला, गावाकडे येणार हा मी बी. होय.
वारे कळकुटी डाळ वाटी, तू एक तर इकडे माझ्या पैशाचं नुकसान करलायस, अजून त्याला सांगलालीस का पाप? हिचं काहीच ऐकत जाऊ नका बघा, हिने की नाही फक्त पैशाला हे करते, माझ्या एक रुपये ठेवू ना माझ्या खिशामध्ये, माहित आहे की?
हा, होय. नाही पाप, गुत्ते करून करून बाया वाळून गेल्यात, उन्हाला काळे भर पडल्यात. आता माहेरला जाऊन दहा बारा पंधरा दिवस राहून खाऊन पिऊन यायचा आरामात. जेवढे पैसे झाले की नाही तेवढे घेऊन जाऊ ता.
हा, होय. हा, तू
त्याच्यापाशी ठेवून काय नाव नाही माय, सोयाबीनचे गुत्ता केलेले.
तू कसं जातोस की बघतो घराच्या बाहेर, माहेरला जाते म्हण.
ते सांगतो की सगळं जाताना.
सोनूज पप्पा, मी तुम्हाला सांगू राहिले बरं का, पत्ते खेळू नका तुम्ही, पत्ते चांगले नाही राहत.
अगं येडे, म्या काल हजार रुपये जिंकले जसं पत्ते खेळून.
अहो तुम्ही गंज हजार रुपये जिंकले असन सोनूज पप्पा. अहो पण लोकांचे त्याच्या पै वावर गेले, घर गेले, चांगले नाही राहत ते. त्याच्यात कसं राहतं माहिती का?
कसं राहतं कनू?
अहो आज आले तर उद्या जाते, उद्या आले तर परवा जाते, परवा आले तर तेरवा जाते.
अहो ते चांगलं नाही राहत, कळलं का?
कळलं कळलं, तेच म्हणलं मी कस काय पैसे हारतो. हे एक दिवस आड खेळणं पडते आहे ना. आज आले की उद्या जाते, उद्या आले की परवा जाते, परवा आले की तेरवा जाते. तेच म्हणलं मी पैसे कस काय हारतो तर.
भारतात लोक मोबाईलला कव्हर घालतील पण डोक्यावर हेल्मेट घालणार नाहीत. डोकं फुटलं तरी चालेल पण मोबाईल फुटला नाही पाहिजे. मी माझ्या घरातील ती व्यक्ती आहे जिच्या बोलण्याने घरात भांडणं होतात, असं माझ्या नवऱ्याचं म्हणणं आहे.